मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कोस्टल रोडची पाहणी करण्यासाठी गेलेले आहेत. कोस्टल रोडच्या भुयारी मार्गाला गळती लागलेली होती. झी चोवीस तासनं सर्वात आधी ही बातमी दाखवलेली होती आणि या बातमीची दखल घेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी कोस्टल रोडची पाहणी केलेली आहे. कोस्टल रोड गळती प्रकरणातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पालिका अधिकारी आणि कोस्टल रोडशी संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा केली. तर यावेळी काही एक्सपर्टची मतं देखील मुख्यमंत्र्यांनी जाणून घेतलेली आहे. ही सगळ्यात मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय, कारण कालच झी चोवीस तासनं ही बातमी जी आहे ती लावून धरली होती आणि बातमी दाखवल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी स्वतः आज जाऊन या कोस्टल रोडची पाहणी केलेली आहे. ही मोठी बातमी आपण पाहतोय आणि आज दुरुस्तीचे आदेश देखील देण्यात आलेले आहेत.
पाणी आता मी पाहिलं ते तिथलं पाणी खाली आलेलं आहे, त्यामुळे तिथलं पाणी बंद झाल्यानंतर इथलं पाणी बंद होईल.
सर, मुंबईकरांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं आणि आपण तातडीनं आदेश दिलेले आहेत, कशा पद्धतीनं ही संपूर्ण
मी कालच ती बातमी बघितल्यानंतर मी फोन केला एमसीना आणि त्यांनी तात्काळ त्यांची यंत्रणा हलवली, ॲक्टिव्ह केली आणि कालपासून याच्यावर तपासणी सुरू झालेली आहे आणि आज आपण पाहतोय की त्याच्यावर कामही सुरू होत आहे. त्यामुळे आपण चिंता करू नका.
मोठी बातमी आताच्या क्षणाची आपण पाहतोय. मुख्यमंत्र्यांनी कोस्टल रोडची पाहणी केलेली आहे. काल झी चोवीस तासनंच ही बातमी सर्वात आधी दाखवलेली होती की शिंदेंची कोस्टल रोड अधिकाऱ्यांशी चर्चा देखील या संदर्भात झालेली आहे. गळती लागलेल्या भागांची शिंदेंनी स्वतः जाऊन पाहणी केलेली आहे आणि दुरुस्त देखील केलेले आहे. आपण जर पाहिलं तर अधिकाऱ्यांशी चर्चा करून ही गळती जी आहे ती दुरुस्त केलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी कोस्टल रोडची स्वतः जाऊन पाहणी केली आहे. झी चोवीस तासनं ही बातमी लावून धरलेली होती आणि त्यानंतर झी चोवीस तासच्या बातमीचा इम्पॅक्ट आपल्याला पाहायला मिळालेला आहे. स्वतः मुख्यमंत्री यांनी कोस्टल रोडची पाहणी केलेली आहे, अधिकाऱ्यांशी चर्चा केलेली आहे. काल झी चोवीस तासनं ही बातमी दाखवलेली होती आणि त्यानंतर आज लगेचच त्या ठिकाणची दुरुस्ती जी आहे ती झाल्याचं हे दोन अत्यंत महत्त्वाचं दृश्य आपण स्क्रीनवर पाहतोय. काल गळतीची दृश्य, आजची दुरुस्तीची दृश्य, अत्यंत महत्त्वाची बातमी आहे.